नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी अर्थातच राज्यात मराठा आरक्षणावरून तापलेल्या वातावरणाची. मराठा आंदोलक हे दिवसेंदिवस आक्रमक होत आहेत आणि मराठवाड्यातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये मराठा आंदोलकांनी आज आंदोलन केलं. नेत्यांच्या घराच्या बाहेर हे आंदोलन झालं. सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यानंतर आता मराठा समाज आक्रमक झाला. इतके दिवस निघणाऱ्या मूक मोर्चांची जागा आता तीव्र आंदोलनाने घेतलेली आहे. मराठा नेत्यांच्या घरासमोर कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. नांदेडमध्ये छावा संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मंत्री अशोक चव्हाण यांच्या बंगल्यासमोर ढोल वाजवत आंदोलन केलं. छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब जावळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना चर्चेसाठी अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी बोलवण्यात आलं. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख यांच्या घरासमोर लातूरात मराठा समाजानं आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच आंदोलकांनी एक प्रतिकात्मक आमदार बनवला, त्यावर मी आमदार आहे, मी आरक्षण देऊ शकत नाही असा संदेश दिला. तिकडे औरंगाबादमध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चानं आंदोलन केलं. केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि संदीपान भुमरे यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. केवळ या तीन जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळाले आणि विशेषतः आमदार आणि खासदार यांच्या घरासमोर जाऊन या आंदोलकांनी आंदोलन केलं. वेगवेगळ्या पद्धतीनं हे आंदोलन करण्यात आलं. मराठा महासंघाकडून जालन्याचे पालकमंत्री राजेश टोपे यांना घेराव घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची सुद्धा झाली. दरम्यान पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. नांदेडमध्ये छावा संघटनेचे जे आंदोलक आहेत त्यांनी आंदोलन केलं. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की आता नोकर भरतीचा जो मुद्दा आहे तो सुद्धा पुढे येतोय आणि त्यामुळे नोकर भरतीला सुद्धा विरोध केला जातोय. ती मागणी घेऊन सुद्धा काही आंदोलक रस्त्यावर उतरले. जालना, नांदेड, त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये दूध पुरवठा जो आहे तो रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. पुण्यात सुद्धा जोरदार घोषणाबाजी करत मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं. राज्यात मराठा आरक्षणावरून एक नवा पेच निर्माण झालेला असताना राज्य सरकारनं एक निर्णय घेतला, तो म्हणजे राज्यात मेगा पोलीस भरती करण्याचा. पण आता या भरती प्रक्रियेला मराठा संघटनांकडून तीव्र विरोध होऊ लागलेला आहे. त्यामुळे राज्यात एक नवा पेच निर्माण झालाय. पाहूया या संदर्भातला खास रिपोर्ट.
मराठा आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिल्यानंतर राज्यात तीव्र पडसाद उमटतायत. सरकारविरोधात संताप व्यक्त होत असतानाच सरकारच्या मेगा पोलीस भरती निर्णयानं यात भर पडलीय. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानंतर लगेचच सरकारनं मेगा पोलीस भरतीचा घेतलेला निर्णय म्हणजे समाजाला चेतावणी देण्यासारखं असल्याचा संताप खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केलाय.
पहिलं जर काही लक्ष केंद्रित करायचं असेल तर तुम्ही जे स्टे आप आपल्यावर आलेलं आहे शिक शैक्षणिक आणि नोकऱ्यांचे, ते कसं उठवता येईल आपल्याला राज्य शासनातून, ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे या नोकर भरतीच्या पेक्षा.
सरकारच्या निर्णयाविरोधात मराठा संघटनाही आक्रमक झाल्यात. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत भरती प्रक्रिया करू नये अशी मागणी मराठा संघटनाचे नेते आणि मराठा विद्यार्थी करतायत.
Uddhav thackeray के shiv sena यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मताची कधीच नव्हती. आता तुम्ही आरक्षण दिलेलं काढून घेत असाल तर संयम तुटणं साहजिकच आहे. समाजाला दोष देता येणार नाही. जर महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, जबाबदार मुख्यमंत्री आणि सरकार असेल.
दरम्यान मराठा समाजाला न्याय देणार असल्याचं गृहमंत्र्यांनी म्हटलंय.
साडेबारा हजार पोलीस भरती करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. पण ही पोलीस भरती करत असताना मराठा समाजाच्या तेरा टक्के जागा बाजूला काढून ही बाब कायद्यानुसार तपासून मराठा समाजाला योग्य न्याय देण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न राहणार आहे.
मेगा पोलीस भरती वादात राज्यात बारा हजार पाचशे पदांसाठी पोलीस भरती. सोळा सप्टेंबरच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. राज्यात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पोलीस भरती. पोलीस भरतीची प्रक्रिया लवकर सुरू करण्याचा सरकारचा विचार. कोरोना संकटात राज्यातील पोलिसांवर तणाव असल्यानं भरतीचा निर्णय. दोन हजार एकोणीस मधील पाच हजार दोनशे सत्त्याण्णव पदं तर दोन हजार वीस मधील सहा हजार सातशे सव्वीस पदं. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानंतर आरक्षणाची अंमलबजावणी नाही. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानं भरतीला मराठा संघटनांचा विरोध. मोठ्या प्रतीक्षेनंतर राज्यात पोलीस भरतीचा निर्णय घेण्यात आला. कोरोनाच्या संकट काळात बेरोजगारीनं उच्चांक गाठलेला असताना तरुणांना नवीन संधी मिळाली आहे. पण मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्याबरोबर भरतीचा निर्णय घेण्याच्या टायमिंगवरून उठलेलं वादळ कसं शमवायचं हा प्रश्न सरकारसमोर आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
दरम्यान ओबीसी, दलित आणि आदिवासी यांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं अशी मागणी ओबीसी नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. मराठा आरक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र यावं अशी सुद्धा भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
भारत सरकारने दहा टक्के वाढवले आरक्षण, त्याच वेळेला ते पन्नास ते साठ टक्के झालं. मग त्यावेळेला जर मुद्दा जर आडवा आला नाही, त्याला जर स्टे मिळाला नाही तर मराठा आरक्षणाला स्टे का मिळाला? तुम्ही चालवा ना, ते काय केस चालवायचे तुम्ही चालवा, पण ताबडतोब त्याला स्थगिती देणं, स्टेला स्टे देणं हे मला तरी पटलेलं नाही. अर्थात सुप्रीम कोर्टाच्या विरुद्ध आपण काही बोलू शकत नाही, परंतु एका मग तिकडे जर स्टे दिला नाही तर इकडे स्टे द्यायला नको होता, हे माझं म्हणणं आहे.
मराठा आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली, त्यानंतर सगळ्यात मोठा फटका बसला या निर्णयाचा तो म्हणजे अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला. खरं तर अकरावीच्या परिश प्रक्रिया जी आहे, प्रवेश प्रक्रिया, याच्यामध्ये अनेक अडथळे आता निर्माण झालेले आहेत. केवळ ही प्रक्रिया थांबलेली नाहीये तर याचा हजारो विद्यार्थ्यांना फटका सुद्धा बसलाय. पाहूया या संदर्भातला खास रिपोर्ट.
मराठा आरक्षण स्थगितीचा विद्यार्थ्यांना फटका. अकरावी प्रवेश प्रक्रिया पुन्हा रखडली. स्थगितीमुळे आरक्षण कोटा पुन्हा बदलणार. पस्तीस हजाराहून अधिक विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला. कोरोनाच्या महामारीमुळे आधीच रेंगाळलेली अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं गेल्या आठवड्यात सुरळीतपणे सुरू होती. प्रवेश प्रक्रियेची पहिली फेरी संपून दुसरी यादी दहा सप्टेंबरला प्रसिद्ध होऊ घातली होती. पण नऊ सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिली, त्यामुळे अकरावीची प्रवेश प्रक्रिया रखडली.
जो काही राऊंड आम्ही डिक्लेअर करत असतो, जी काही सीट मॅट्रिक्स तयार केलेली असते, ती सीट मॅट्रिक्स आपलं जे रिझर्वेशनचं लॉजिक आपण दिलेलं आहे त्याला, त्या रिझर्वेशनच्या लॉजिकप्रमाणे करेक्ट आलं आहे का, किंवा आपण जे समांतर आरक्षण देतो, समांतर आरक्षण त्या पद्धतीनं फिलअप झालेत का, हे सगळं त्याचा आम्ही इंटरनल ऑडिट करतो एक दिवस आणि नंतर सेकंड डेला यादी डिक्लेअर होते. वर्ग तर जनरल आता असं होतं की आपलं रुटीन राऊंड सुरू असतात आणि राऊंड सुरू असले की त्या पंधरा दिवसामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड असे राऊंड झाले की वर्ग सुरू होतात. आता यावर्षी थोडं विस्कळीत झालेलंच आहे.
न्यायालयानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यानं तब्बल पस्तीस हजारहून अधिक मराठा समाजातील विद्यार्थ्यांना आरक्षणाच्या हक्कापासून वंचित राहावं लागणार आहे. म्हणूनच राज्य सरकारनं या प्रश्नी तत्काळ मध्यममार्गी तोडगा काढून अकरावी प्रवेश प्रक्रियेचा मार्ग मोकळा करावा अशी मागणी आता विद्यार्थी संघटना करतायत.
अकरावीची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती रखडलेली आहे. गेल्या काळापासून आपण पाहत आहोत की कोरोनासारख्या वैश्विक संकटाशी संघर्ष करत असताना विद्यार्थ्यांसमोर अनेक प्रश्न जे आहेत, अनेक संकट समस्या उद्भवलेल्या आहेत. ह्या समस्या उद्भवत असताना आता कुठे त्यांच्या प्रवेश प्रक्रिया चालू झाल्या होत्या, पहिला राऊंड झाला होता आणि या स्थगितीमुळे त्यांची पुढची प्रक्रिया जी आहे ती थांबलेली आहे.
राज्यात अकरावीच्या एकूण पाच लाख एकोणसाठ हजार एकशे तीस जागा आहेत. त्यापैकी पहिल्या फेरीत एक लाख सेहेचाळीस हजार एकशे तीस प्रवेश पूर्ण झालेत. पहिल्या यादीत एस ई बी सीच्या बारा टक्के आरक्षणानुसार मराठा समाजाच्या चार हजार एकशे नव्याण्णव मुलांना अकरावीत प्रवेशही मिळालाय. पण सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगितीमुळे एस ई बी सी आरक्षण कोट्यातील उर्वरित पस्तीस हजार जागा यापुढे भरता येणार नाहीयेत. त्यामुळे प्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेल्या मराठा समाजातील या हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला लागलंय. आता राज्य सरकार यावर नेमका कोणता तोडगा काढतंय हे पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह चंद्रकांत पुंदे, News eighteen Lokmat, Pune.
यानंतरची बातमी आहे मरा यानंतर बातमी अंतिम वर्षाच्या परीक्षांच्या संदर्भातली. पदवीच्या अंतिम परीक्षांच्या संदर्भात गेल्या काही दिवसामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टी पसरवल्या जात आहेत. अंतिम वर्षाची जी डिग्री असेल त्यानंतर त्या प्रमाणपत्रावरती खऱ्या अर्थानं कोविड असा उल्लेख येईल असं सुद्धा सांगितलं गेलं, पण या सगळ्या अफवा आहेत. पदवीच्या प्रमाणपत्रावर कोविड नाईन्टीनचा उल्लेख नसेल अशी माहिती उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तसंच नव्वद टक्के विद्यार्थी ऑनलाईन परीक्षा देणार आहेत असं सुद्धा उदय सामंत यांनी स्पष्ट केलेलं आहे.
काही मंडळी जो कोविडचा उल्लेख या पदवीच्या निमित्तानं करतायत हे फार चुकीचं आहे. प्रत्येक विद्यापीठानं मागच्या वर्षी जशी पदवी दिलेली आहे त्याच पद्धतीनं त्यांच्या पूर्ण एज्युकेशन सिस्टीमचं ॲनालिसिस करून यावर्षी देखील ती पदवी दिली जाईल आणि ह्याच्याशी कोविडचा कुठचाही संबंध नसेल. की उद्यापासून तीन दिवस म्हणजे वीस तारखेपर्यंत अजून एकदा तीन दिवसाची मुदत ही फॉर्म भरण्याची अंतिम वर्षाची आणि एटीकेटीची बॅकलॉगची आपण वाढवलेली आहे. पण ही वाढवत असताना मला विद्यार्थ्यांना एक सांगितलं पाहिजे की आता लक्ष देऊन या तीन दिवसात आपण फॉर्म भरून घेतले पाहिजे. पण आता जर आपण फॉर्म भरले नाही तर पंचवीस तारखेपासून आपल्याला एक्झाम सुरू करायची आहे. तुमची एक्झाम डायरेक्ट दोन महिन्यांना होऊ शकते.
केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी लागू केली आणि त्यानंतर राज्यभरात त्याचे तीव्र पडसाद उमटू लागले. आपण बघितलं तर अनेक ज्या संघटना आहेत, शेतकरी संघटना, त्या सुद्धा आक्रमक झालेल्या आहेत आणि शेतकरी सुद्धा सध्या रस्त्यावर उतरलेला आहे. कांदा प्रश्न चांगलाच पेटलेला आहे. कांदा उत्पादक शेतकरी निर्यात बंदी मागे घ्यावी या मागणीसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करतोय, तर शेतकरी प्रचंड संतापलाय, कारण सरकारनं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. निर्यात बंदी रद्द करावी या मागणीसाठी नाशिकमधील विंचूर बाजार समितीत सदाभाऊ खोत यांच्या संघटनेकडून आंदोलन करण्यात आलं. सलग तिसऱ्या दिवशी येवल्यात प्रहार संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, तर बीड जिल्ह्यातील नेकनूर आंबील वडगाव परिसरातील शंभर शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंदीचा निषेध व्यक्त करत ठिय्या आंदोलन केलं.
लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केलं का-, कांदा प्रकरणी म्हणून सदाभाऊ खोत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खोत यांच्यासह प्रदेशाध्यक्ष शिवनाथ जाधव आणि दोनशे ते अडीचशे कार्यकर्त्यांच्या वर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कांदा प्रश्नी आंदोलन केलं म्हणून त्यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आले. कांदा निर्यात बंदी विरोधात खोत यांच्या संघटनेनं आंदोलन पुकारलं. नाशिक औरंगाबाद राज्यमार्गावर त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं, त्यामुळे त्यांच्यासह कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नाशिक हे कोठार आहे कांद्याचं आणि तिथंच खरा तर आगडोंब उसळलेला आहे आंदोलनाचा. आता सरकार सोबत असणाऱ्या सदाभाऊ खोत यांनी सुद्धा आंदोलन केलेलं आहे, त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्याचं कळतंय.
खरंय तुझं म्हणणं विलास की देशातील कांद्याचा दर ठरवणारा जिल्हा म्हणून खरं तर नाशिकची ओळख आहे आणि याच ठिकाणच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी परवड किंवा सगळ्यात मोठं नुकसान या निर्यात बंदीच्या निर्णयामुळे झालेलं आहे. जवळपास पाचशे ते सहाशे कोटीचा माल जो देशातल्या तीन सीमांवर आहे त्यातलाच नाशिक जिल्ह्याचा माल जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटीचा मानला जातोय आणि याचमुळे या ठिकाणी होणारं आंदोलन हे अधिक आक्रमक होत आहे. सदाभाऊ खोत यांनी रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून राज्यव्यापी आंदोलन सुरू केलं, त्याची सुरुवात नाशिकमधनं केली आणि विंचूर बाजार समिती जी लासलगाव बाजार समितीची उपसमिती आहे या ठिकाणी या ठिकाणी कडक आंदोलन केलं आणि यांच्या आंदोलनात अनेक शेतकरी सुद्धा रयत क्रांती संघटनेसह अनेक शेतकरी सुद्धा सहभागी झाले होते आणि हेच आंदोलन करताना रस्ता रोको केलं.
खरंय, सगळ्या शेतकरी संघटना आक्रमक झालेल्या आपल्याला दिसत आहेत.
अठराशे सत्तर.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. खरं तर अनलॉकची प्रक्रिया सगळी सुरू झाली, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी उघडल्या जात होत्या, पण आता कोरोनाचा फैलाव वाढताना दिसतोय. त्या पार्श्वभूमीवर कोरोना काळात चार पेक्षा जास्त लोकांनी एकत्र येऊ नये असं परिपत्रक पोलिसांनी काढलेलं आहे. मुंबईत कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलेला आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. मुंबईतला कोरोनाचा जो फैलाव आहे तो सातत्यानं वाढतोय आणि त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं कळतंय. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, अनलॉकची प्रक्रिया सुरू झाली आणि त्यानंतर आता पुन्हा हे एक प्रकारचं लॉकडाऊन म्हणायचं का?
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये कोरोना बाधितांची संख्या जी आहे ती हजाराच्या वर या ठिकाणी पुन्हा दिसायला लागलेली आहे आणि तोच मुद्दा जो आहे एकशे चौवेचाळीस कलम या ठिकाणी पोलिसांनी लागू केल्याचं पत्रक जे आहे ते काढलेलं आहे. चारपेक्षा अधिक लोकांनी सोबत एकत्र कुठेही जाऊ नये अशा संदर्भातलं हे पत्रक आहे आणि कुठेतरी सोशल डिस्टन्सिंग आणि गर्दी जमवू नये या संदर्भातलं हे परिपत्रक आहे आणि त्यामुळेच कुठेतरी कोरोनाची संख्या वाढत असल्यामुळेच हे परिपत्रक राज्य सरकारला या ठिकाणी काढावं लागलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हे परिपत्रक काढताना गर्दी जमू नये असे जरी आदेश दिलेले असले तरी काही सर्व्हिसेस जे आहेत ते यामधून वगळण्यात आलेले आहे. म्हणजे आपण पाहू शकतो दूध, मेडिकल आणि त्याचबरोबर इतर ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांना हे परिपत्रक लागू होणार नाही आणि इतर ज्या शासकीय किंवा बँकिंग कर्मचारी आहेत त्यांना देखील हे लागू होणार नाही. उर्वरित इतर सामान्य लोकांना हे परिपत्रक जे आहे ते लागू राहील आणि चारपेक्षा जास्त लोकांनी एकत्र कुठेही फिरू नये अशा संदर्भात.
नक्कीच नक्कीच मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतरची बातमी आहे राज्यातल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथेची. खरं तर कोरोनाच्या संकट काळात सुद्धा आपला जीव धोक्यात घालून ज्या कर्मचाऱ्यांनी सेवा दिली त्या कर्मचाऱ्यांना गेल्या तीन महिन्यांपासून पगार मिळालेला नाहीये. त्यामुळे हे सगळे कर्मचारी एस टी कर्मचारी हवालदिल झालेले आहेत. या सगळ्यावरून आता राजकारण सुद्धा तापायला सुरुवात झालेली आहे. त्याचमुळे राज्यात एस टी कर्मचारी हे गेली तीन महिने जे पगाराविना आहे त्या सगळ्यांचा संताप सुद्धा आता रस्त्यावर दिसू शकतो, अशा प्रकारचा त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसामध्ये आपण बघतोय की कोरोनाच्या संकट काळामध्ये अनेक कर्मचारी असे आहेत ज्यांना पगार मिळत नाहीत अशी त्यांची भावना असते आणि आता एस टी कर्मचारी सुद्धा या सगळ्यामध्ये आक्रमक झालेले आहेत. त्यांची उपेक्षा कधी थांबणार हा खरा सवाल आहे, कारण कोरोनाच्या संकट काळात त्यांनी ही सेवा अविरतपणे दिलेली आहे.
वेतन न मिळाल्यामुळे एसटी कामगारांच्या वरती उपासमारीची वेळ आलेली आहे. काही कर्मचारी अक्षरशः दुसऱ्याच्या शेतावरती कामाला जात आहेत, काही भाजीपाला विक्री करतायत, काहींनी पाणीपुरीच्या गाड्या लावल्यात. एवढं सगळं असूनही एसटी कर्मचाऱ्यांना दोन महिन्याचं वेतन मात्र मिळत नाही. राज्यभरामध्ये आता वाहतूक सुरू झाली पण वाहतुकीला प्रतिसाद मिळत नाही. यामध्ये कर्मचाऱ्यांचा काय दोष आहे? तेव्हा राज्य सरकारनं जेवढ्या गाड्या फिरतात तेवढ्या शंभर टक्के प्रवासी भारमान धरून ते मदत राज्य सरकारनं एसटी महामंडळाला करणं आवश्यक आहे. तशी मागणी किंबहुना एसटी कामगार संघटनेच्या वतीनं केलेली आहे आणि प्रशासनाच्या वतीनंही सरकारकडे केलेली आहे. तेव्हा तातडीनं दोन महिन्याचं एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन व्हावं.
एका बाजूला एस टी कर्मचारी आक्रमक झालेले आहेत तर दुसऱ्या बाजूला विरोधकांनी सुद्धा मुद्दा हा लावून धरलेला आहे. विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी आता या प्रकरणी आवाज उठवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या मुद्द्यावरून सरकारला घेरण्यासाठी विरोधक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. या क्षणाची ही मोठी महत्त्वाची बातमी म्हणायला लागेल. एस टी कर्मचाऱ्यांना गेल्या तीन दिवसात पगार तीन महिन्यांपासून पगार मिळालेला नाहीये, त्या विरोधात आता हे आंदोलन होत आहे. तर उद्यापासून एस टी पूर्ण क्षमतेनं सुरू होणार ही बातमी सुद्धा आलेली आहे. प्रवासाच्या दरम्यान मास्क, सॅनिटायझर बंधनकारक करण्यात आलेला आहे.
या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, खरं तर एसटी आता पूर्णपणे पूर्वपदावर येताना दिसते.
विलास, एस टी महामंडळाच्या वतीने आज एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये उल्लेख केलेला आहे की यापूर्वी कोरोनाच्या काळानंतर काही कालावधीपूर्वी एस टी सुरू करण्यात आली, पण त्यामध्ये पन्नास टक्के फक्त आसन क्षमतेने वाहतूक केली जात होती प्रवाशांची. आता मात्र उद्यापासून शंभर टक्के पूर्ण आसन क्षमतेचा वापर केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. अर्थात राज्य सरकारचा हा निर्णय अतिशय धोकादायक ठरू शकतो. याचं प्रमुख कारण सांगितलं जातं की एकतर मुळात आपल्या इथे मास्क न वापरणाऱ्यांची संख्या आहे, सोशल डिस्टन्सची नियमाची अनेक ठिकाणी फज्जा उडवला दिसून येतोय. अशा परिस्थितीमध्ये जर पूर्ण आसन क्षमतेने वाहतूक सुरू झाली तर एस टी मध्ये अतिशय मुंबईमध्ये जसं बेस्टमध्ये गर्दी दिसतीये तशा स्वरूपाची गर्दी एस टी मध्ये दिसेल. कुठे ना कुठेतरी धोका वाढतोय. एस टी महामंडळ तोट्यात आहे, कर्मचाऱ्यांचे पगार दिले जात नाहीये तीन महिन्यापासून.
खरंय, खरं तर आता महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामीण भागातल्या जनतेसाठी ही अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमी म्हणावी लागेल की एसटीची सेवा पूर्वपदावर येते. यानंतरची बातमी आहे मराठवाड्याला दिलासा देणारी. खरं तर मोठ्या विश्रांतीच्या नंतर मराठवाड्यात पावसाचं कमबॅक झालेलं आहे. विशेषतः लातूर, नांदेड, त्याचबरोबर बीड या जिल्ह्यांमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. अक्षरशः काही ठिकाणी तर पावसानं थैमान घातलेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना एका बाजूला दिलासा आहे, पण काही ठिकाणी जिथं अति मुसळधार पाऊस झालेला आहे तिथे मात्र पूर परिस्थिती सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मराठवाड्याला एका बाजूला दिलासा आहे तर दुसऱ्या बाजूला काही शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा या पावसानं केलेलं आपल्याला दिसतंय. आपण लातूरातली काही दृश्य बघतोय जिथं रस्त्यावर सुद्धा नदी नाल्याचं स्वरूप आपल्याला आलेलं दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला बीड जिल्ह्यामधले जे काही महत्त्वाची धरणं आहेत ती सुद्धा ओसंडून वाहू लागलेली आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीचा प्रश्न सुद्धा काही अंशी मिटलेला दिसतोय. तर दुसऱ्या बाजूला भुसावळमध्ये हतनूर धरण जे आहे ते भरलेलं आहे. हतनूर धरणाचे चौदा दरवाजे उघडले गेलेले आहेत. त्यामुळे इथली जी नदीपात्र आहे ते ओसंडून वाहू लागलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नदीपात्रात पाणी सोडण्यात आल्या, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. या सगळ्या बातम्यांसोबत Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत राहा News eighteen Lokmat.